दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
11 मार्च रोजी Nashik च्या गंगापूर रोड येथील कुसुमाग्रज प्रतिष्ठान येथे ग्राहक रक्षक समितीच्या वतीने महाराष्ट्र पत्रकार रत्न पुरस्कार आणि तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कार हा सोहळा डॉक्टर आशाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
ग्राहक रक्षक समितीच्या वतीने आयोजित महाराष्ट्र पत्रकार रत्न पुरस्कार आणि तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 सोहळा 11 मार्च रोजी Nashik च्या गंगापूर रोडवरील कुसुमाग्रज प्रतिष्ठान येथे उत्साहात संपन्न झाला. दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात Nashik जिल्ह्यातील 24 पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. यामध्ये आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल आणि रामचंद्र ताटे यांनाही सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. महिला दिनाचे औचित्य साधून तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कारासाठी महिलांना देखील सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते वरिष्ठ police निरीक्षक नंदुरबारचे महेंद्र चव्हाण, तसेच भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण सावजी, शिखर स्वामिनी महिला संस्थापक संगीता गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी doctor Jyoti Kedare, Miss India International Queen Dubai Taranu Shaikh, doctor Jayesh Thakkar, NAREDCO Nashik संस्थापक दीपाली काळे आणि DCP crime branch Solapur Shekhar Patil. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ डॉक्टर आशाताई पाटील यांचे भरभरून कौतुक करत ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर ज्योती केदारे यांनी त्यांच्या प्रती असलेला जिव्हाळा व प्रेम व्यक्त केले.
हा जो तेजस्विनी पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे, त्या ग्राहक रक्षक समितीच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमच्या मार्गदर्शक, आमच्या पाठीशी भक्कम उभा राहणाऱ्या आणि आज त्यांच्या प्रेमासाठी किंवा त्यांच्या एका शब्दासाठी तुम्ही इथे ज्या सगळ्या महिला उपस्थित झालेल्या आहे, तर एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या आपल्या आशाताईंसाठी वाजवल्या पाहिजे.
कार्यक्रम अधिक बहरला तो 75 वर्षाच्या आजींनी सादर केलेल्या मंगळागौर नृत्याने. त्यांच्या या नृत्याने प्रेक्षकांमध्ये अधिकच ऊर्जा बघायला मिळाली.
या कार्यक्रमात आतुरतेने ज्यांच्या मार्गदर्शनाची वाट पाहिली जात होती, अशा कार्यक्रमाच्या मुख्य मार्गदर्शक राष्ट्रीय ग्राहक रक्षक समिती अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. त्यांचे भाषण अंगावर शहारे आणणारे होते, ज्यात त्यांनी निर्भीडपणे सत्य आणि न्यायासाठी आवाज उठवला.
पत्रकार रत्न पुरस्कार आज कुसुमाग्रज प्रतिष्ठान येथे आमची ग्राहक रक्षक समिती याच्या आयोजनाने उपस्थित सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय कमिटी, महाराष्ट्र कमिटी आणि तसेच महिला वर्ग, महिला दिनाचं औचित्य साधून हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम आयोजित केला, महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि पत्रकारही मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि खूप अशा ऐतिहासिक अशा म्हणावे लागणाऱ्या पत्रकाराचं जे समारोह होता त्याचे सर्व Nashik माझ्या काही मैत्रिणी आणि आपले police ऑफिसर्स, काही संस्थांचे ओनर, काही प्रमुख पाहुणे असे उपस्थित होते आणि त्याची साक्षीदार झाले. आणि आज याच दिवशी एक मोठी नियुक्ती समितीसाठी झाली की राष्ट्रीय महिला अध्यक्ष म्हणून ज्योतिताई केदारे यांची आमच्या समितीवर नियुक्ती झाली.
हा कार्यक्रम आयोजन करण्यामागचा आशाताईंचा हेतू स्पष्ट करत कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय संपर्क प्रमुख कुणाल राजे भोसले यांनी आशाताईंचे थोडक्यात आभार व त्यांच्या कामकाजाची पद्धत समोर आणली.
नमस्कार, माझं नाव कुणाल भोसले. आज महिला दिनाच्या निमित्ताने ग्राहक रक्षक समिती आयोजित महाराष्ट्र पत्रकार रत्न पुरस्कार तसेच तेजस्विनी महिला गौरव पुरस्कार असं आमच्या संस्थापक अध्यक्ष आशाताईंच्या संकल्पनेतनं साजरा करण्यात आला. समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकार बंधू असतील आणि महिला वर्ग असतील, ज्यांनी खूप काही आपलं योगदान दिलेलं आहे समाजापोटी, तर अशांची सुद्धा पाठ थोपटली गेली पाहिजे असं आशाताईंचा एक मानस होता. आणि तो आज त्यांनी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये Nashik जिल्ह्यातनं म्हणा किंवा महाराष्ट्रातनं म्हणा, भारतभरातनं बरेचसे लोक पुरस्कारार्थी त्यांनी गोळा केलेले होते. आणि त्यांची नुसतं गोळा करणं म्हणजे असं नाही की त्यांची कामाची जी शैली आहे, लोकांच्या अडचणी जाणून घेण्यापोटी, महिलांच्या अडचणी जाणून घेण्यापोटी, त्याबरोबर ग्राहकांमध्ये सुद्धा एक अवेअरनेस निर्माण करण्यासाठी ग्राहक रक्षक संरक्षण समितीच्या माध्यमातून ऑल इंडिया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्सनुसार, कंझ्युमर प्रोटेक्शनच्या गाईडलाईननुसार खूप काही अडचणी लोकांना फेस कराव्या लागतात. अशा अडचणींना सामोरं जाण्यासाठी एक व्यासपीठ आशाताईंनी अख्ख्या भारतभर उभं केलेलं आहे आणि एक त्यांचा एक छोटासा शिलेदार म्हणून त्यांच्या हाताखाली काम करण्यात किंवा महाराष्ट्रभरात काम करण्यात खूप आनंद व्यक्त होतो. आणि आज त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या महिलांचा गौरव करून त्यांना एक स्फूर्ती निर्माण करून दिली, एक उत्साह निर्माण करून दिला, त्याबद्दल मी सगळ्या पुरस्कारांचे सगळ्यात पहिले त्यांचा मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असेच उल्लेखनीय काम करून एक पुरस्कार पोटी कुठे न थांबता समाजापोटी त्यांचं जे काही देणं असतं किंवा त्यांचं जे काही काम असतं ते त्यांनी असंच आयुष्यभर चालू ठेवावं. आणि तसेच आशाताई जे असतील त्यांनी असेच खूप काही पुढच्या वर्षी देखील असे खूप काही हिरे असतील, म्हणजे फक्त हिरे नाही म्हणता येत आणि त्यांना आशाताई असे तराशे हुए हिरे म्हणतात, तराशे हुए हिरे ढूंढतीये. तो हे सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून, ग्राहक रक्षक समितीच्या माध्यमातून, आमच्या समस्त राष्ट्रीय टीमच्या माध्यमातून आम्ही आयुष्यभर करतच राहणार आहोत.
या कार्यक्रमाचे आयोजन कुणाल राजे भोसले, राष्ट्रीय संपर्क प्रमुख जानकी नाईक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि सर्व ग्राहक रक्षक टीम यांच्या अथक परिश्रमातून पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले वरिष्ठ police निरीक्षक नंदुरबार महेंद्र चव्हाण यांनी आशाताईंच्या कामकाज व या कार्यक्रमाचे कौतुक करत आपल्या भावना व्यक्त केल्या.
8 मार्च महिला दिनाच्या अनुषंगाने विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या सर्व महिलांना त्यांना गौरविले, अनेक प्रकारचे बक्षीस दिले आणि अतिशय उत्तम प्रमाणे त्यांनी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाकरिता मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांचा चाहता वर्ग या ठिकाणी आलेला आहे. लांबून लांबून बेळगाव, सातारा, पुणे, मुंबई बरेचसे विविध क्षेत्रात ज्यांनी काम केले त्यांनी आपले मनोगतसुद्धा व्यक्त केले आहेत. आशाताईंचं नियोजन आणि त्यांचा हा जो जनसंपर्क आहे, प्रचंड असा मोठा जनसंपर्क, त्यांनी प्रेमाच्या बदलीत हे सर्व माणसं जे कमवलेले आहेत त्यांच्या कार्याची ती पावती आहे. ग्राहक संरक्षण यांच्या निमित्ताने त्यांचा जो लढा आहे हा देश पातळीवर गेलेला आहे, देशाच्या पलीकडे त्यांचे नाव जात आहे. फार सुंदर नियोजन आणि त्यांचं जे कार्य आहे आणि शेवटी तर त्यांनी सर्वांना जे बक्षीस दिलेलं आहे, इव्हन जे बाउन्सर आहेत, जे डीजेवाले आहेत त्यांना सुद्धा त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. आणि जो काही उत्साह आणि जोश या ठिकाणी सर्व महिला वर्गांनी दाखवलेला आहे, अतिशय वयस्कर लोकांनी सुद्धा, महिलांनी सुद्धा या ठिकाणी नृत्य सादर केलेलं आहे.
आपण आपल्या मुलींना कशा प्रकारे संस्कार देऊन त्यांना आपण योग्य वातावरण देऊ शकतो, असे सांगत लक्ष्मण सावजी यांनी महिला दिनानिमित्त पालकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सांगता महिलांनी एकत्र येऊन गाण्यांवर ठुमके देत आनंद साजरा करत महिला दिन खऱ्या अर्थाने स्वतःला वेळ देऊन साजरा केला. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.